छत्रपती शिवाजी महाराज महाराजासव अभियानांतर्गत मच्छिंद्रखेड व मनसगाव येथे समाधान शिबिर संपन्न. छत्रपती शिवाजी महाराज महाराजासव अभियानांतर्गत मौजे मच्छिंद्रखेड आणि मौजे मनसगाव येथे आज दिनांक 4 जून 2025 रोजी समाधान शिबिर उत्साहात पार पडले. सकाळी 10 वाजता मच्छिंद्रखेड येथील जानाई माता मंदिरात आणि मनसगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत हे शिबिर एकाच दिवशी आयोजित करण्यात आले. उपस्थित तहसीलदार दीपक बाजड यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल प्रशासन आणि पारदर्शक, गतिमान आणि लोकाभिमुख बनवण्यासाठी विविध राजकीय योजनांची माहिती देण्यात आली. श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजना, ई हक्क प्रणाली, ई चावडी, ई पीक पाहणी, सलोखा योजना, जिवंत सातबारा, गाव नकाशाप्रमाणे शेतरस्त्याचे नियोजन असे विविध विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. या शिबिरात नागरिकांच्या समस्याचे त्वरित निराकरण करण्यात आले. विविध विभागांचे अर्ज स्वीकारले गेले. तहसील कार्यालयामार्फत एकूण 150 विविध प्रकारचे दाखले वाटप करण्यात आले. दोन्ही गावातील मिळून सुमारे 200 ते 250 नागरिकांनी सहभाग नोंदवून शिबिर यशस्वी केले. या शिबिरात पंचायत समिती शेगाव, तालुका कृषी विभाग, उप अधीक्षक भूमी अभिलेख, एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी तसेच नायब तहसीलदार श्रीमती ऋतुजा पारखे, सहाय्यक महसूल अधिकारी, मंडळ अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, ग्रामसेवक आणि अन्य शासकीय कर्मचारी उपस्थित होते. आरोग्य विभाग, महिला बाल कल्याण विभाग, अंगणवाडी सेविका तसेच गावातील अनेक मान्यवर नागरिकांनीही उपस्थित राहून सहभाग नोंदविला. गावकऱ्यांच्या सहकार्याने व त्यांच्या समाधानातून शिबिर अत्यंत सकारात्मक वातावरणात पार पडले. शेगावचे तहसीलदार दीपक बाजड यांनी या शिबिरावर माध्यमाशी संवाद साधत अभियानाची माहिती दिली. Maharashtra News 1 साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
शासनाच्या निर्देशानुसार छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियानाची सुरुवात आज करण्यात आली आणि त्या अंतर्गत आज शेगाव तालुक्यातील माटरगाव मंडळातील मच्छिंद्रखेड या ठिकाणी, मनसगाव मंडळातील मनसगाव या ठिकाणी दोन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. तर आज या मच्छिंद्रखेडच्या शिबिरामध्ये सकाळी 9, 9:30 वाजता आपण शिबिराला सुरुवात केली. त्यात मोठ्या प्रमाणावर शेतकरी वगैरे वर्ग आला होता. त्यामध्ये उत्पन्नाचे दाखले, नॉन क्रिमिलेअर कास्ट सर्टिफिकेट, त्यानंतर आरोग्य विभागाची जी योजना होती त्याचे कार्ड वाटप केले. जिवंत सातबाराचे जे सातबारे होते ते सुद्धा आपण या ठिकाणी वाटप केलेले आहे. आणि लोकांच्या, शेतकऱ्यांच्या, जनतेच्या ज्या समस्या होत्या त्याचे सुद्धा एक त्यांच्याकडून अर्ज स्वीकारून ते ते स्वीकारण्यात आले आणि तोंडी सुद्धा त्यांनी जे जे प्रश्न उपस्थित केले त्याचं सुद्धा शंकेचं निरासन करण्यात आलं. एकंदरीत आम्ही केलेल्या आव्हानाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आला आणि मोठ्या प्रमाणावर काम आज या मच्छिंद्रखेडच्या ह्याच्यात पार पडले. मी आवाहन करू इच्छितो की परत पुढच्या सोमवारी 11 तारखेला, बुधवारी 11 तारखेला परत जवळा आणि शेगाव या दोन मंडळामध्ये असेच शिबिर आयोजित केलेले आहे. तर त्या शिबिरात सुद्धा लोकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावं, शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून या शिबिराचा लाभ घ्यावा असं आम्ही त्यांना आवाहन.
कुणाच्या मार्गदर्शनाखाली शिबिर सुरू?
हे आदरणीय आपल्या बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री किरण किरण पाटील सर व आमचे उपविभागीय अधिकारी श्री रामेश्वर पुरी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज हे शिबिर पार पडलं. त्यांनी ज्या सूचना दिल्या होत्या, जे निर्देश दिले होते, त्याप्रमाणे पुन्हा आपण कामकाज पार पाडलं.
धन्यवाद.